तुम्हाला बघा, हा कलर तुम्ही बघू शकता, पर्पल कलर किती असा सुंदर कलर आहे. त्याची मोराची डिझाईन येणार, त्याच्यामध्ये असं डायमंड वर्क वगैरे. सुंदर ही साडी आहे. याचा तुम्ही पहा किती असं त्याच्या छान असं कलर असं मोहराचं त्याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे. नमस्कार, आपण आलो आहे mahamani creation. तुम्हाला जी रिक्वायरमेंट होती कलांजली पैठणीची, ते आता भरपूर असा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल होऊन गेलेला आहे. तर त्याचे कलर बघा किती अतिशय सुंदर त्याचे कलर आहे. त्याच्या कलरमध्ये तुम्हाला बघा, हा कलर तुम्ही बघू शकता, पर्पल कलर किती असा सुंदर कलर आहे. त्याची बॉर्डर बघा किती जरी वर्कमध्ये त्याची बॉर्डर आहे, त्याची अशी छोटी छोटीशी बुट्टी आहे. याचं ब्लाऊज तुम्हाला मी दाखवते, आरी वर्कमध्ये याचं ब्लाऊज येणार. अशी ब्लाऊजवर स्लीव्हजवर मोराची डिझाईन येणार, त्याच्यामध्ये असं डायमंड वर्क वगैरे लावलेलं येणार. त्याचा गळा तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये किती छान असं डायमंड लावलेलं आहे. तर तुम्हाला पण तुमच्या शॉपसाठी ऑर्डर करायचं असेल, नवीन नवीन कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या इन्स्टा आयडीला फॉलो करा आणि व्हिजिट करणं तुमचं जमत नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर पण पूर्ण ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कॉलवर पण तुम्हाला सर्व कलेक्शन रेटसोबत दाखवलं जाईल. तुम्हाला बघा, मी हे एक साडी ओपन करून दाखवते, ग्रीन कलरची साडी किती अशी सुंदर ही साडी आहे. याचा पदर तुम्ही पहा किती असं त्याच्या छान असं मीनावर काम केलं गेलेलं आहे. याची बॉर्डर पण बघा, अशी सुंदर त्याची बॉर्डर बनवली आहे. त्याच्यामध्ये कलर असं मोहराचं त्याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे. तर तुम्हाला पण तुमच्या शॉपसाठी एकदम फॅक्टरी रेटमध्ये कलेक्शन हवं असेल तर तुम्ही आमच्यासोबत जुळा. आणि रोडावर जे एजंट फिरताय तर त्यांच्या चक्करमध्ये तुम्ही अजिबात पडू नका. तुम्हाला आमच्यासोबत जुळायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला कॉल मेसेज करा. आमच्या इथले जे एजंट असतात ते प्रॉपर म्हणजे रोडावर वगैरे काही फिरत नाही, तर तुम्हाला रिजनेबल रेटसाठी आमच्यासोबत जुडावं लागेल. तुम्हाला इथे जे पण रेट भेटेल एकदम फॅक्टरी रेटमध्ये भेटेल. तर तुम्ही वाट कशाची बघताय, तुम्ही पण आमच्यासोबत जुडा, कॉल मेसेज करा. व्हिजिट करणं जमत नसेल तर व्हिडिओ कॉलवर पण इथे ऑर्डर होऊन जातो. तर तुम्हाला आम्ही पूर्ण फुल सपोर्ट करू. तुम्हाला इथे ज्या रेटपर्यंत 25-30 हजारापर्यंत पण तुम्हाला पर्चेसिंग करायचं असेल तर तुम्ही आमच्या कंपनीसोबत जुडू शकता आणि तुमचा नवीन बिझनेस स्टार्टअप करू शकता. तर वाट कशाची बघताय तुम्ही, या महामणीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुमची बुकिंग करा. धन्यवाद.